कसं आहे माहिती आहे का, आता लगन सराई आहे आणि लगन सराईमध्ये मुलीसाठी मुलगा बघितला जातो आणि मुलासाठी मुलगी बघितली जाते. मग याच्यामध्ये पाहुणे रावणे मित्रमंडळी यांचाच पुढाकार जास्त असतो की तुमची मुलगी लग्नाला आली, तिचं लग्न करून टाका, तुमच्या मुलाचं लग्नाचं वय होऊन चाललं आहे, त्याचं लग्न करून टाका. अशा आजूबाजूचे पाहुणे रावणे हे मुलीच्या आणि मुलाच्या आईवडिलांना नाद लावत असतात आणि या सगळ्या माध्यमातून लग्न जमवण्याची प्रक्रियासुद्धा पार पडत असते. सध्या लग्नाचं सीझन आहे. अशाच पद्धतीनं एका मुलीला पाहण्यासाठी एक नवरदेव गेला आणि तो नवरदेव त्या मुलीला पाहून आल्यानंतर मोठ्या प्रमाणात खुश झाला. त्याला ती नवरी आवडलेली होती. आता मुलीला पाहण्याचा कार्यक्रम पार पडलेला होता, पण मात्र आता मुलींकडच्यानं मुलाच्या घरी जाऊन मुलाचं घर किंवा त्याचं सगळं काही पाहण्याचा विचार केला. जेव्हा मुलीच्या घरचे मुलाच्या घरी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी घरातल्या ज्या वस्तू पाहिल्या, सामान पाहिलं, ते पाहून त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी त्या मुलासोबत लग्नच मोडलं, पुढं काही ठरलंच नाही. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता लग्नाचं सीझन आहे, बरेच जण लग्नासाठी उत्सुक झालेले असतात आणि लग्नासाठी उत्सुक झाल्यानंतर पाहुणे रावणे जवळचे नातेवाईक लग्नासाठी मोठ्या प्रमाणात नाद लावत असतात. अशाच पद्धतीनं मूर्तिजापूरमध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाचं एका मुलीसोबत लग्नसुद्धा जमलेलं होतं. मग लग्न जमल्यानंतर त्या मुलींच्या घरच्यांनी त्या मुलाचं घर पाहायचं ठरवलं. मुलाच्या घरी गेले. मुलाच्या घरी गेल्यानंतर त्यांना मस्त गाडी दिसली, सगळं घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं सगळ्या काही वस्तू दिसल्या, चांगलं चांगलं सामान दिसलं, मुलगा चांगला नोकरीला आहे किंवा मुलगा चांगला कमवतो हे त्या माध्यमातून दिसत होतं की मुलाच्या घरची परिस्थिती अगदी चांगली आहे, उत्तम आहे. मग आता नवरीकडचे चांगलेच खुश झाले. त्यांना वाटलं काय बाबा बघायचंच काम नाही, मुलगा चांगला शिकलेला आहे, उच्च शिक्षित दिसतोय, चांगली कमाई दिसते, महागड्या घरामध्ये वस्तू दिसत आहेत, वेगवेगळं मोठं मोठं सामान दिसतंय, घरामध्ये गाडी दिसते, सगळं काही एकदम ओके आहे. म्हणून मुलीच्या घरचे खुश झाले. नाहीतर जर आपण पाहिलं की आजकाल लोक संपत्ती पाहतायत, धन पाहतायत, ते मुलगा कसा आहे काय आहे याचा मागचा पुढचा विचार काहीही न करता फक्त मुलाकडं संपत्ती किती आहे, तो त्यांच्या मुलीला कशाप्रमाणे खुश ठेवू शकतो याचा तात्पुरता विचार काही जण करतात, म्हणून त्यांचे निर्णय चुकतात असं आपलं एकंदरीत वाटतं. त्याच पद्धतीनं या मुलीकडच्यांनी सुद्धा त्या मुलाकडचं सगळं काही घरदार या गोष्टी पाहिल्यानंतर ते सुद्धा खुश झाले होते आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता. पण मात्र यांच्या घरच्यापैकी एक माणूस जरा जास्त हुशार होता, ते मुलाच्या घरी गेला, मुलाच्या घर सगळं काही वातावरण त्यानं पाहिलं, ते सुद्धा खुश झाला. पण मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यानं नवरदेवाकडं एकच मागणी केली आणि नवरदेवाला विचारलं, तुमचा सिबिल स्कोअर दाखवा. आता सिबिल स्कोअर दाखवा म्हणल्यावर ते नवरदेव थोडा घाबरला, सिबिल स्कोअरची काय गरज आहे, हे सगळं तुम्हाला घरामध्ये हे सगळं दिसतंय ना, असं आहे ना, तसं आहे ना. पण ते म्हणे नाही की आम्हाला तुमचं सिबिल स्कोअर, बँक स्टेटमेंट ह्या सगळ्या गोष्टी पाहू द्या, कारण की आम्ही तुम्हाला मुलगी देईल, उद्या तिचा भविष्याचा प्रश्न आहे, म्हणून त्यांनी सिबिल स्कोरची मागणी केली. मग सिबिल स्कोरची मागणी केल्यानंतर त्याचा पॅन कार्ड नंबर घेऊन त्याचा सिबिल स्कोर जेव्हा चेक केला तेव्हा मुलीकडच्यांना एक मोठा धक्का बसला. कारण की तो जो मुलगा होता तो मोठं असल्याचं दाखवत होता, चांगली कमाई असल्याचं दाखवत होता, घरामध्ये चांगल्या वस्तू सामान त्यानं घेतलेलं होतं, हे फक्त इम्प्रेशन मारण्यासाठी होतं असं एकंदरीत ह्या प्रकरणामधून लक्षात येतं. कारण की त्याचा सिबिल स्कोर पाहिल्यानंतर त्याचा सिबिल स्कोर एकदमपणे घसरलेला होता आणि त्यानं विविध बँकांकडून कर्ज घेतलेलं होतं, लोन घेतलेलं होतं, त्याचे काही हप्ते हे थकीत होते तर काही हप्ते हे भरलेसुद्धा नव्हते. मग एखादा पुरुष जर अशा पद्धतीनं मोठेपणा दाखवत असेल तर मग पुढं ते कशा पद्धतीनं हप्ते भरेल, पुन्हा नवरीकडं पैशाची मागणी करेल, हुंड्याची मागणी करेल. म्हणून त्या नवरीकडच्यांनी ते लग्न तात्काळ त्या ठिकाणी मोडलं आणि त्या ठिकाणी लग्न न करण्याचा निर्णय घेतला. बघा, एका माणसाने त्याच्या मुलीच्या भविष्यासाठी फक्त वरच्या वरच्या वस्तू पाहिलेल्या होत्या, पण मात्र जेव्हा सिबिल स्कोअर चेक केला आणि त्या सिबिल स्कोअरवरून सगळं काही समोर आलं, त्यामुळं त्यांनी त्यांचं लग्न त्या ठिकाणी मोडलं. जर आपण पाहिलं तर असा विचार करणारे किंवा मागच्या पुढच्या सगळ्या गोष्टींचा विचार करणारे काही मोजके लोक आहेत आणि त्या मोजक्या लोकांमुळंच हे सगळं सावधगिरीनं केलं जात आहे असं आपलं एकंदरीत वाटतं. नाही तर आजकाल बरेच जण फक्त वरवरून पाहतात, त्याचा स्वभाव कसा आहे, काय आहे, तो कसा राहतो, कसा वागतो, समाजामध्ये त्याची किती प्रतिष्ठा आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार न करता फक्त त्याच्याकडे संपत्ती किती आहे, पैसे किती आहेत, किती एकर जमीन आहे, या सगळ्या गोष्टी पाहून असं ठरवतात आणि मग भविष्यात काहीतरी घडतं असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं त्या मुलीकडच्या एका व्यक्तीनं ही बाजू घेतल्यामुळं हे सगळं प्रकरण उघड झालं आहे आणि इथून पुढं असं केलं पाहिजे असं त्यांनी एक संदेश दिला आहे. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.